नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता काव्या मात्र घरी आलेली असते तिच्या माहेरी आणि तेव्हा मात्र ती एकटीच आलेली बघून तिचे बाबा तिला अनेक प्रश्न विचारतात. त्यामुळे ती म्हणते, काय चाललं आहे बाबा तुमचं, नाही आले पार्थ मला सोडवायला, मी कॅब करून आलेली आहे. तर ते म्हणतात, अगं पण निदान घरी सांगून तरी आलेली आहे ना. तर तेव्हा ती म्हणते, हो मी घरी सांगून आलेली आहे. आणि त्यानंतर मात्र पुढे आता ती लगेच चिडते. तेव्हा आरुषी म्हणते, सगळं काही ठीक आहे ना? तर तेव्हा काव्या म्हणते, हो आत्तापर्यंत ठीक नव्हतं पण आता सगळं ठीक होणार आहे. तेव्हा मात्र तिची आई तिला सांगू लागते, आता खूपच उशीर झालेला आहे, तुझ्या मनामध्ये जे आहे ना ते तू सांगून टाक आणि मोकळी हो. त्यानंतर मात्र आता तिच्या वडिलांना त्या दोघींचं काय चाललं आहे हेच कळत नाही. परंतु आता काव्याचं लक्ष तिच्या आईच्या हाताकडे जातं आणि तिच्या आईच्या हातामध्ये ते लॉकेट असतं. त्यामुळे आता काव्याला ते क्षण आठवतात जेव्हा लगेचच आता तिच्या आईला कळालेलं असतं आणि तिची आई म्हणत असते, तुम्ही चौघजण आधी बोला बसा आणि त्यानंतर मात्र तोपर्यंत मी तुझ्या बाबांच्या मनाची सुद्धा तयारी करते. त्यामुळे आता काव्याला असं वाटतं की आईने आपल्या बाबांच्या मनाचीही तयारी केलेली असते. त्यामुळे आता इकडे पुन्हा एकदा तिची आई म्हणते की काव्या, मी तुला सांगते आहे, आज तू तुझ्या मनातलं सगळं काही सांगून टाक, आधीच खूप उशीर झालेला आहे, आता अजून उशीर व्हायला नको. इकडे मात्र आता काव्या हो सांगते मी असं म्हणते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मानिनी खूपच काळजीत असते आणि ती नंदिनीला विचारते, काय गं अजून काव्या आली नाही, कुठे गेली आहे? तेव्हा नंदिनी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, ती आईच्या घरी गेलेली आहे. तेव्हा मात्र आता मानिनी होकार देते. दुसरीकडे जेव्हा काव्या येते तेव्हा मात्र आता नंदिनी तिला म्हणते, अगं निदान पार्थला तरी सांगून जायचं ना. तर तेव्हा ती म्हणते, पार्थ माझा कोणीही लागत नाही आणि मला नाही सांगायचं त्यांना काही. दुसरीकडे मात्र आता पार्थलाही ती म्हणते की तुम्ही माझी अवस्था का समजून घेत नाहीये, मला नको आहे हे लग्न. दुसरीकडे आता ती नंदिनीला सुद्धा तेच सांगत असते आणि काही झालं तरी सुद्धा आता कोणी विचारलं ना मी कुठे गेली आहे तर मात्र तू सांगू शकते की काव्या गेली कायमची निघून. आणि हे ऐकून मात्र आता नंदिनीला प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे मात्र जर चौघजण डायनिंग टेबलवर असतात तेव्हा मात्र इकडे काव्या म्हणत असते की आपल्या मनातलं म्हणजे आपलं प्रेम सगळ्यांसमोर कबूल करायला हिंमत लागते आणि मला रम्याचं फारच कौतुक वाटतं. तेव्हा मात्र जीवा म्हणतो, हो बरोबर आहे, रम्याचं तुला कौतुक वाटतं आहे, पण आपलं प्रेम विसरून आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी आणि त्याची आयुष्यभर वाट बघण्यासाठी सुद्धा हिंमत लागत असते. त्यानंतर मात्र नंदिनी म्हणत असते की हो, आणि आपलं प्रेम विसरून सगळं काही विसरून समोरच्या सोबत पुन्हा नव्याने संसार सुरू करणं या गोष्टीला सुद्धा हिंमत लागते. आणि हे तिघांचं वाक्य फक्त पार्थ ऐकतच असतो, त्यांचं काय चाललं आहे ते त्याला काहीच कळत नसतं. तेवढ्यात काव्या म्हणते, हो पण जेव्हा आपण आपल्या प्रेमाचा हात सोडून पुढे निघून जातो ना तर मात्र आपल्याला आयुष्यभर मन मारून जगावं लागतं. आणि आता मात्र जीवा तोंड फिरून घेतो तर काव्या त्याला म्हणते, काय झालं, पटलं ना मी काय म्हणते ते? आणि आता जीवाकडे किंवा नंदिनीकडे कोणाकडे काहीच उत्तर नसतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.